आज मराठी भाषा गौरव दिन कविवर्य कुसुमाग्रजांची जयंती हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो आणि मराठी भाषा मंत्री म्हणून मला सांगायला आनंद होतोय की माननीय कुसुमाग्रजांच्या गावी कवितांच्या गावाचा शुभारंभ आज आपण महाराष्ट्र शासनाच्या मार्फत शिरवाडी या ठिकाणी करणार आहोत खरंतर मराठी भाषा अभिजात व्हावी यासाठी अनेक साहित्यिकांनी अनेक मराठीवर प्रेम करणाऱ्या लोकांनी चळवळ उभी केली आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी चार ऑक्टोबर रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन आपल्या मराठी भाषेचा गौरव केला आज त्याच्या पार्श्वभूमीवर पहिला आपला हा सोहळा होतोय आणि या सोहळ्यानंतर विंदा करंदीकर पुरस्काराचं आयोजन देखील गेटवे ऑफ इंडियावर होतोय हा देखील मराठीचा स्वाभिमान आहे आणि म्हणून या क्षणी मला एवढंच म्हणावं असं वाटतं लाभले आमस भाग्य बोलतो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्मपंत जात एक जाणतो मराठी एवढ्या जगात माय मानतो मराठी आमुच्या मनामनात दंग ते मराठी आमुच्या रगारगात रंग ते मराठी आमूच्या उरा उरात स्पंद ते मराठी आमूच्या नसानसात नसात नाचते मराठी लाभले आमास भाग्य बोलतो मराठी लाभले आमास भाग्य बोलो तो मराठी धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट